गोरगरिबांसाठी नेहमीच आवाज उठवणारे, कोविड काळात करोडो रुपये गोरगरीब जनतेला हॉस्पिटलमधून पैसे परत मिळवून देणारे, रस्त्यांच्या संदर्भात अनेक वेळा आंदोलन करणारे, मोर्चे काढणारे, विद्यार्थ्यांसंदर्भात आवाज उठवणारे, नगर शहरात वारंवार होत असलेल्या हल्ल्यांसंदर्भात कायदा आणि सुव्यवस्थेसंदर्भात आवाज उठवणारे मनसेचे जिल्हा सचिव नितीन भुतारे आता आपल्याबरोबर फोन लाईनवर आहेत. सर नमस्कार, एटीव्ही न्यूजमध्ये आपलं स्वागत.
नमस्कार नमस्कार.
सर, सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार आपल्या विरुद्ध काही दिवसांपासून वरिष्ठांकडे तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. त्यामुळे मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या आदेशाने आणि बाळा नांदगावकर यांच्या सूचनेने जिल्हाध्यक्ष सचिन डफळ यांनी पत्रक काढून आपल्याला पदमुक्त करण्यात आलंय. काय सांगाल सर, मनसेने आपल्याला पदमुक्त करण्याचं कारण आणि कसं पाहता आपण या संपूर्ण प्रकरणाकडे आणि मनसेने घेतलेल्या निर्णयाकडे?
याच्यामध्ये वारंवार तक्रारी आल्या हे पूर्णपणे खोटं आहे. काल दोन दिवसापूर्वीच मला पक्षांच्या काही पदाधिकाऱ्यांनी फोन करून सांगितलं, मध्यंतरीच्या काळामध्ये मी खासदार सुजय विखे यांच्या विरोधात जी काही स्पर्धा भरवली होती की तुम्ही सर्वसामान्य नागरिकांबरोबर बोललेली एक फोन कॉल रेकॉर्डिंग आम्हाला आणून द्या व एक हजार रुपये घेऊन जा, त्यामध्ये आम्ही प्रबोधन करण्याचा मार्ग मी स्वीकारला होता की खासदार सुजय विखे हे सर्वसामान्य जनतेच्या संपर्कात नाही, शेतकऱ्यांच्या संपर्कात नाही, कामगारांच्या संपर्कात नाही, यांच्या संपर्कात जाण्याकरिता त्यांच्या पी एनना फोन करावे लागतात. बरं, त्यांना एक दोन पी एन आहे, कमीत कमी जवळपास जिल्हाभर पन्नास पी आहेत. एका पी एला फोन केला तर दहा ठिकाणी एक सामान्य नागरिकाला दहा पी एनना फोन करावा लागतो, तरी त्यांचं काम मार्गी लागत नाही. त्या माध्यमातून मी ही स्पर्धा भरवली होती की सर्वसामान्य माणसांसंग हे बोलत नसतील तर असे खासदार या जिल्ह्यासाठी काय कामाचे. तर त्या माध्यमातून मला फोन आल्यानंतर पक्षाचे काही पदाधिकारी बोलले की आपल्याला सुजय विखेंच्या विरोधात तुम्ही बोलू नका, सुजय विखेंच्या विरोधात जर तुम्ही बोललात तर तुमच्यावर कारवाई होईल. पण मी त्यावेळी बोललो की माझ्यावर जर कारवाई होत असेल सुजय विखेंच्या विरोधात बोलत असताना तर ती कारवाई मी स्वीकारेन, कारण की मी एक स्वाभिमानी कार्यकर्ता आहे. एखादा जर निर्णय मी घेतला तर तो मी पूर्वीपासून ठामपणे मानतो आणि शेवटपर्यंत मानतो. त्यामुळे ही जर कारवाई केली असेल तर मला त्या कारवाईमध्ये काही वाटत नाही. परंतु आज जर पाहिलं तर मला पदमुक्त केलं. आज मी प्राथमिक सदस्याचा अजूनही मी पक्षामध्ये आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये मला काय मला राजसाहेबांशी बोलायचं, काय पक्षाशी बोलायचं हे मी त्या ठिकाणी जाऊन बोलेन.
पण सर, ऐन लोकसभेच्या निवडणुकीच्या काळातच तुम्हाला पदमुक्त करण्यात आलंय, हा तुमच्यासाठी फार मोठा झटका आहे असं तुम्हाला वाटतं का मग मनसेसाठी हा फार मोठा झटका आहे?
नाही, मला नाही हा झटका. हा झटका तसं पाहिलं गेलं तर खासदार सुजय विखेंना बसलेला आहे, त्याच्यामुळे मला पदमुक्त केलं. कारण की याचं कारणच त्यांच्या विरोधात मी जे काही बोलतो त्याच्यामुळेच मला पदमुक्त केलं. त्यामुळं मनसेला तर नक्कीच हा झटका बसलाय. आज जे सर्वसामान्य कार्यकर्ते ग्राउंड लेवलला काम करतात, आंदोलनं करतात, या सगळ्या गोष्टी करत असताना अचानक एखाद्याच्या विरोधात जर आपण बोललो आणि काही लोकांचं त्यांच्या त्यांच्याबरोबर संगनमत आहे आणि अशा लोकांना जर ती भूमिका पटत नसेल तर हा नक्कीच पक्षासाठी आहे घातक निर्णय आहेत असे.
आपण सर, आपण काही दिवसांपूर्वी ahmednagar शहरात होत असलेल्या वारंवार खुनाच्या घटना असेल, अनेक घटना असेल, या संदर्भात कायदा आणि सुव्यवस्थेसंदर्भात पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या संदर्भात देखील आपण आवाज उठवला होता, काय सांगाल?
हे पहा, शेवटी कायदा सुव्यवस्था राखण्याचं काम हे पालकमंत्र्यांचं असतं. वेळोवेळी प्रशासनाला सूचना देण्याचं काम हे पालकमंत्र्यांचं असतं. जसे नामदार विखे पाटील हे जेव्हापासून हे जिल्ह्याचे पालकमंत्री झाले तेव्हापासून तुम्ही आजपर्यंत घटना पहा, सर्वात जास्त गुन्हेगारीच्या घटना ह्या त्यांच्या काळामध्ये झाल्या. त्याच्यामुळं ते सत्ताधारी आहेत, ते त्या खुर्चीवर बसलेले आहेत. उद्या मी एखाद्या विरोधी जो माणूस आहे जो सत्तेवर नाही त्याच्या विरोधात तर नाही ओरडू शकत. जो सत्तेवर बसलेला आहे त्याच माणसाला मी प्रश्न विचारू शकतो, त्याच्याच राजीनाम्याची मी मागणी करू शकतो.
तर मग आता मनसेने तुम्हाला पदमुक्त केलंय, मग आता आपण भाजपाच्या विरोधात, विखेंच्या विरोधात आवाज उठवतच राहणार का?
हे पहा, मी मगाशी तुम्हाला सांगितलं, मी म्हणजे मी स्वाभिमानी माणूस आहे पहिल्यापासून. एखादी घेतलेली भूमिका ही शेवटपर्यंत नेण्याचं काम मी यापुढेही करत आलोय. तुम्ही पाहिलं कोविड काळामध्ये सुद्धा अनेक गोरगरीब लोकांना मी हॉस्पिटलच्या माध्यमातून करोडो रुपये पुन्हा मिळवून दिले. लुटमार केलेले जे पैसे होते ते पुन्हा मी लोकांना मिळवून दिले. आणि आजही तीच भूमिका आहे. जर खासदार सुजय विखेंची मला भूमिका पटत नसेल, खासदार सुजय विखेंना माझा काही व्यक्तिविरोध नाही आहे, त्यांच्या कामाची जी पद्धत आहे त्यांच्या कामाच्या पद्धतीला माझा विरोध आहे. त्यामुळं मी जी काही घेतलेली भूमिका आहे मी ठामपणे निभावणार. लोकसभा निवडणूक होईपर्यंत मी खासदार सुजय विखेंच्या विरोधात प्रचार करत राहणार आणि माझी भूमिका वेळोवेळी त्यांच्या विरोधात मांडत राहणार.
सर, आता तुमची पुढची भूमिका काय असणार आहे?
माझी पुढची भूमिका मी तुम्हाला बोललो ना, मी राजसाहेबांचा कार्यकर्ता आहे. मी माझे जे काही म्हणणं आहे ते पक्षापुढं मांडन. पक्षापुढं मांडल्यानंतर मी पुढची जी वाटचाल आहे ती तुम्हाला लवकरच सांगल. आज जर अशा एकनिष्ठ कार्यकर्त्यावर अशा प्रकारे जर खासदार दबाव पक्षावर आणून अशी काही कारवाई कारवाई करायला लावत असेल तर हा माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याचा विजय. म्हणजे एका जर कार्यकर्त्याने तुम्हाला जर इतकं जर वेठीस आणलं असेल तर याचा अर्थ तुमचं काम हे सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचलेलं नाही. तुम्हाला जर माझी टीका इतकी जिवारी लागत असेल तर ते काम शंभर टक्के तुम्ही प्रामाणिकपणे या जनतेचं दक्षिण लोकसभा मतदारमध्ये करत नाहीत, हे यावरून दिसतंय.
म्हणजे येणाऱ्या काळात तुम्ही दुसऱ्या एखाद्या पक्षाचा झेंडा हाती घेणार आहात का?
नाही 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 असा काही निर्णय माझा झालेला नाही. मी तुम्हाला मागाशी सांगितलं, मी राजसाहेब ठाकरेंचाच कार्यकर्ता आहे. येणाऱ्या काळामध्ये मी कोणता झेंडा घ्यायचा, कशासाठी घ्यायचा ही खूप लांबची गोष्ट आहे. परंतु माझी भूमिका मी तुम्हाला सांगतो, तुम्हालाही माहिती आहे का शहराच्या अनेक प्रश्नांमधून मी अनेक वेळा वाचा फोडली. सत्य समोर आणण्याचं काम मी करत असतो आणि सत्य जर समोर आणताना कुणीही मला आडवं गेलं तर तरी मी त्याला घाबरणारा माणूस नाही, घाबरणारा कार्यकर्ता नाही, घाबरणारा व्यक्ती नाही. त्यामुळे येणाऱ्या काळात सुद्धा विखे विरोधी भूमिका ही माझी कायम राहणार.
नक्कीच. धन्यवाद सर, ए टी व्ही न्यूजशी संवाद साधल्याबद्दल.
धन्यवाद.